बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, दोनशे एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस रुपये, दोनशे तीस, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये,
गोळा कांदा. गोळा कांदा. गोळा कांदा दोनशे एकावन्न रुपये झाला दहा किलो, पंचवीस रुपये किलो.
डबल एस, शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, दोनशे, दोनशे एक, दोनशे पाच रुपये, सहा रुपये, दहा रुपये, दोनशे अकरा, बारा, दोनशे पंधरा रुपये, सोळा, वीस रुपये, दोनशे एकवीस, बावीस, पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये करा, दोनशे तीस रुपये.
रेग्युलर माल. रेग्युलर माल दोनशे तीस रुपये झाला.
यशवी सर का मांडू करू गुरुजी नको. पन्नास रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे पाच रुपये, दहा रुपये, एकशे अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये,
बदलाय ना, बदला कांदा. मीडियम आहे ना, मीडियम मीडियम कांदा.
शंभर रुपये, शंभर, एकशे पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, दोनशे पाच रुपये, सहा रुपये, दोनशे अकरा, पंधरा, सोळा.
रंगनाचे पाच.
मला पटापट देऊ देऊ सोळा देऊ मांडू मांडू. दोनशे सोळा रुपये. माऊलीशे
नाही ना, शेट आले तो.
शंभर रुपये, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, दोनशे, दोनशे एक, दोनशे पाच, दहा रुपये, दोनशे अकरा, बारा, पंधरा रुपये, दोनशे सोळा, अठरा, वीस रुपये, दोनशे एकवीस, बावीस, पंचवीस, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये.
रेग्युलर माल. रेग्युलर माल.
यस, रुपया पाच रुपये, दोनशे सहा रुपये, दहा रुपये, अकरा बारा रुपये, दोनशे तेरा चौदा रुपये, दोनशे पंधरा रुपये, सोळा रुपये, अठरा वीस, दोनशे एकवीस बावीस तेवीस चोवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस रुपये, अठ्ठावीस तीस रुपये, एकतीस रुपये, दोनशे एकतीस रुपये, बत्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये कर यशोवी.
रेग्युलर माल. दोनशे पस्तीस रुपये.
शंभर रुपये थोडा गोल शंभर, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, पन्नास रुपये थोडं. शेतकरी आहे का? एकशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, पासष्ट, एकशे सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, बहात्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव, त्र्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे
रेग्युलर माल थोडा हलका आहे. रेग्युलर माल होता हलका.
दोनशे.